Ahilyaनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. विधानसभा निवडणुकीसाठी नगर जिल्ह्यातील इच्छुकांचे मागवले अर्ज. राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून उमेदवारांची चाचपणी सुरू. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी सखोल चौकशी करा, manoj karange पाटील यांची मागणी. गणेशोत्सवापूर्वी नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीची कामे पूर्ण करा, महसूल मंत्री Radhakrishna Vikhe patil यांचे निर्देश. सरकारी कर्मचाऱ्यांचा संप तुर्तास स्थगित, चार सप्टेंबरला ठरवणार पुढील दिशा. संगमनेरमध्ये महाविकास आघाडीतर्फे तीव्र आंदोलन, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याने संताप. आगडगाव येथील मंदिरातील मूर्त्यांना वज्रलेप, कालभैरवनाथाचे बदलले मुखवटे. कर्जतमधील दादा पाटील महाविद्यालयात जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा, विजयी खेळाडूंची विभागीय पातळीवर होणार निवड. कोपरगावात महाविकास आघाडीतर्फे तीव्र निषेध, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. श्रीरामपूर येथे अल्पवयीन मुलाच्या धर्मांतराचा प्रयत्न, दोघांविरोधात गुन्हा दाखल. बनावट सोन्याचे बिस्किट देत फसवणूक करणारा गजाआड, कोतवाली पोलिसांची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.